मित्रांनो, एकदा पुन्हा स्वागत आहे तुमचं Quresh Shah motivational market information या चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण रोजप्रमाणे आलेलो आहे महाराष्ट्राचं सुप्रसिद्ध असं मिरची मार्केट पिंपळगाव रेणुका येथे आणि आपण दर दिवशी या मंडीचे भाव दाखवण्याचा आपल्याला प्रयत्न करीत आहे आणि याला आपला प्रतिसाद पण मित्रांनो चांगला येत आहे. मित्रांनो, असेच तुमचा प्रतिसाद राहू द्या आणि चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा आणि नवीन असेल तर मित्रांनो शेअर करत चला आणि नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब पण करा मित्रांनो. आणि अजून आपण हा व्हिडिओ कुठून बघतायत ते आपलं त्या जागेचं नाव पण टाका आणि आपल्या भागात काय भावांना मिरची विकते ते पण टाका. तर मित्रांनो, आपलं जास्त वेळ न घेता आजच्या आपण भावाच्या बद्दल बोलूया. तर सध्या वाजेल बघा 4 वाजून 55 मिनटं झालेले आहे आणि आजची तारीख 1 ऑगस्ट 2025 आणि सध्या पिंपळगाव मिरची मार्केटचे काय भाव सुरू आहे हे आपण व्यापाऱ्याशी चर्चा करू आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया. तर सर, आपलं नाव काय?
ज्ञानेश्वर गारुडे, वालसावंगीचे.
गारोडी. आपण वालसुंगीचे. बरं, आता जे 4 वाजून 55 मिनिटाचं जे सध्या मार्केट सुरू आहे आता, तर बरं स्टार्टिंग जे आज बाजाराची काय भावना झाली G4ची आज?
33 रुपये सुरुवात झालेली आहे.
33 रुपयाची. आणि सध्या आता 4 वाजून 55 मिनिटाचे काय भाव आहे सध्या मार्केट?
सध्या तरी अजून हेच आहे.
सध्या तेच भाव सुरू आहे. बरं, आज आवक कशी वाटते बरं आज?
आवक दर थोडी म्हणजे सारखीच आहे, एवढे काही कमी नाही आहे, सारखीच आहे.
सारखीच आहे. बरं, काही आशंका अशी वाटते का संध्याकाळपर्यंत काही मार्केटवरती खाली होऊ शकतो अजून?
हा, लोडिंगच्या हिशोबानं होऊ शकतं खाली वर एखाद एखाद दोन रुपया.
एखाद दोन. बरं, आज बांगलाची लोडिंग वगैरे सुरू आहे का आज?
नाही, बांगलाचे नाही आहे, दिल्ली, UP आणि गुजरात साईड.
गुजरात साईड. बरं, अजून कुठला माल घेता? फक्त G4 घेता का कसं?
G4, Shimla, आपले बलराम.
बलराम. बरं, आता हे 7-8 दिवसा अगोदर समजा एक 10-12 दिवसा अगोदर एकदम मिरचीचे भाव 70, 75, 80, 85 रुपयापर्यंत होते. एकदम या 8-10 दिवसात एकदम खाली येण्याचं काय कारण बरं?
कारण म्हणजे लोडिंग होत नाही आहे तिकडं, तो लोकलचा माल चालू झाला तिकडं त्या एरियातला, त्यामुळं डिमांड कमी पडली इकडं आपल्या भागात.
हां, डिमांड कमी पडलेली आहे. बरं, अजून इथून अजून कुठल्या मंड्या सुरू आहे का आपल्या इथून?
सध्या मुंबई आहे, इकडलं गुजरात साईड, दिल्ली आणि UPच्या थोड्या चालू आहे.
म्हणजे जसं आपल्या भागात मिरची अशा अजून कुठलं लोकल मार्केट सुरू झालेलं आहे?
तिकडं झालं मौदा चालू झालं थोडंफार, मौदा, नंदुरबार, तिकडं बांगलादेशमध्ये साईडचा तो डांगा, गुंजडांगा वगैरे भाग आहे तो चालू झाला.
मौदा सुरू झालेलं आहे. हां हां हां, तो पण सुरू झाला आहे. बरं, काय वाटतं बरं पुढं आशंका शेतकऱ्यांना का काय भाव स्थिर राहतील का अजून घसरण होऊ शकते बा मार्केटमध्ये?
सध्या तरी भाव स्थिर राहिले, जर लोडिंग वाढली, तिकडलं डिमांड वाढली तर वाढू शकतात भाव.
वाढू शकतात भाव.
बरं.
बरं सेठ, आपण काय सांगणार शेतकऱ्यांना? बरं, अजून कुठला माल घेताय आपण? अजून फक्त G4चीच लोडिंग चालू आहे सध्या.
नाही, हो हो, सध्या तरी G4 चालू.
याच्या अगोदर कुठला माल घेतलं का आपण या 8-10 दिवसात अजून दुसरे?
मी पहिले शिमला वगैरे करत होतो, पण आता ते खराब यायला लागला तर ती लोडिंग बंद झाली.
मालमध्ये थोडीशी खराबी झालेली आहे,
हा, म्हणजे खराब क्वालिटी.
क्वालिटी येत नाही. तर मित्रांनो, G4चे चालू आहे.
सध्या G4ची चालू आहे आमची लोडिंग.
धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. तर मित्रांनो, सध्या आता काय झालेलं आहे, जे दुसरे माल होते आपले शिमला हे आता थोडीफार काय होते, हे जे माल आहे हे जास्त दिवस टिकत नाही, म्हणून आता हळूहळू काय होतं चाललेलं आहे का मालाची क्वालिटी पण जरा थोडी थोडी खराब होत चाललेली आहे. त्यामुळं आता काही काही व्यापारी स्पेशल G4ची जास्तीत जास्त लोडिंग करत आहे, कारण हे माल 2 किंवा 3 दिवस टिकतो पण मित्रांनो. आजचे आपण भाव जाणून घेतलेले आहे. बाकीचे जे मालाचे भाव आहेत ते आपण आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत. तर मित्रांनो बोलूया शिमलाबद्दल. शिमलाचे जे सध्याचे आजचे जे बाजार आहे मित्रांनो ते 32 रुपयापासून 33 रुपये किंवा 28 रुपये असे बाजार आज सध्या खरेदी सुरू आहे मित्रांनो. त्यानंतर नंतर मित्रांनो पिकाडोरचे माल हे 12 ते 20 रुपयापर्यंत गेलेले आहे. काही चांगल्या क्वालिटीचे माल असले तर ते 25 रुपयापर्यंत पण घेण्यात आलेले आहे. त्यानंतर मित्रांनो ज्वेलरी, तर ज्वेलरीचे आज जे भाव आहे ते 35 रुपयापासून तर 40 रुपयापर्यंत ज्वेलरी सध्या मार्केटमध्ये घेण्यात येते. आणि बळीराम मिरची मित्रांनो, ते बळीरामचे जे भाव आहे आज ते 25, 25 26 रुपयापर्यंत सध्या बळीराम सुरू आहे. त्यानंतर आरमारचे पण असेच भाव आहे मित्रांनो, एक 25 ते 28 रुपयापर्यंत आरमार ती मिरची घेतली जाते. G4चे सध्या सेटनं आपल्याला भाव दाखवलेले आहे. आणि गोबी आज 10 रुपयापर्यंत मार्केटमध्ये आलेली आहे. आणि घेवड्याचे भाव मी आपल्याला कमेंटमध्ये सांगणार, कारण सध्या कोणत्याही काट्यावर थोडं घेवडा अजून दिसला नाही आपल्याला. घेवड्याचे आणि वालचे भाव मी कमेंटमध्ये आपल्याला सांगणार, ज्याला त्याचे भाव पाहिजे त्यांनी कमेंटमध्ये मला सांगायचे. तर मित्रांनो भाव दाखवताना हे 4 वाजून 55 मिनिटाचे भाव आहे. शेवटी मार्केट मित्रांनो 1-2 रुपयात वाढ किंवा घसरण जाणू शकते. प्रत्येक शेतकरीनं याचा स्वतः निर्णय घ्यायचा आहे, कारण आता पण आपण भाव दाखवताना हे 4 वाजून 55 मिनिटाचे भाव मित्रांनो, 1-2 रुपयात वाढ किंवा घसरण जाणू शकते शेवटी मार्केट मित्रांनो. तर मित्रांनो असेच रोज या मंडीचे भाव बघण्याकरता जास्तीत जास्त लाईक करत चला, आपण नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि आपण हा व्हिडिओ कुठून बघतात हे पण टाका. आणि मित्रांनो आपल्या एरियामध्ये काय भावना मिरची घेतली जाते सध्या आपल्या एरियामध्ये काय भाव आहे ते पण टाका, जेणेकरून सगळ्याला मार्केटचा अंदाज पण कळतो, त्याच्यात तेजी मंदी किंवा भाव वाढण्याची आशंका किंवा घसरण ते पण कळते. तर मित्रांनो असेच रोज व्हिडिओ बघण्याकरता जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करत पण चला. पुन्हा उद्या भेटूया आपण, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, चॅनलला शेअर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद मित्रांनो.